आपण पाहत आहात लक्षवेध News Network, अचूक वेळ अचूक बातमी.
संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या सात ऑगस्टच्या दौऱ्यानिमित्त आणि शांतता रॅलीच्या निमित्तानं आज मोहोळ सकल मराठा मोहोळ यांची ममता थे टॉकीज येथे बैठक झाली, मीटिंग झाली. सोलापूरचे सर्व समन्वयक या मीटिंगला आले होते, त्यांनी मार्गदर्शन केलं. मोहोळ तालुक्यातील सर्व मराठा बांधव या निमित्तानं उपस्थित होते. ही रॅली जास्तीत जास्त संख्येने आपण उप यशस्वी करायची हा सगळ्यांमध्ये ठराव झाला. या रॅलीच्या अनुषंगानं मोहोळ, पंढरपूर, करमाळा इकडून येणारे, माळशिरस या भागातून येणारे सर्व लोक लोकांसाठी पार्किंगची व्यवस्था संभाजी महाराजांच्या पुतळ्याच्या मागं आणि साईडला की जुनी नवीन एस टी बस स्टँड होणार आहे त्या जागेमध्ये जवळपास शंभर एकराच्या जागेमध्ये पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. आणि जे लोक मंगळवेढा वगैरे या मार्गातून येणार आहेत त्यांची जुनी मिल कंपाऊंड येथे पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. या निमित्तानं मनोज जरांगे पाटील प्रथमतः संभाजी महाराजांच्या पुतळ्यास हार अर्पण करतील. त्यानंतर रॅलीची सुरुवात हुतात्मा पार्क, हुतात्मा चार हुतात्मांच्या तिथून पार्क चौकातून चालू होणार आहे आणि शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या तिथं त्यांची सभा संपन्न होणार आहे. तर या सभेसाठी सर्वांनी उपस्थित राहावं ही माझी नम्र विनंती. आणि या शांतता रॅली रॅलीसाठी मोहोळ येथील किंवा मोहोळ शहरातील, मोहोळ तालुक्यातील सर्व मराठा बांधवांनी व इतर सर्व बहुजन समाजातील बांधवांनी उपस्थित राहावं असं आवाहन मोहोळ सकल मराठाच्या वतीनं करण्यात येत आहे.
आजच आपल्या लक्षवेध News Network या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.